ओलसर कपडे आणि त्यातून येणारा दुर्गंध. पावसाळ्यात तुमच्याकडे सुद्धा हा प्रॉब्लेम होतो का? कपडे ओलसर राहतात आणि त्यामुळे त्यातून कुबट वास येतो. काही सोप्या आणि घरगुती टिप्स ट्राय करून तुम्ही तुमच्या कपड्यांच्या कुबट वासाला टाटा बाय बाय करू शकता. आता त्या टिप्स कोणत्या आहेत, चला जाणून घेऊयात. टीप नंबर 1, अनेक जण कपडे रोज न धुता बादलीमध्ये किंवा टबमध्ये साचवून ठेवतात, ज्यामुळे त्या कपड्यांना हवा मिळत नाही आणि त्या कपड्यांमधून कुबट वास येतो. या उलट ते कपडे एकत्र न ठेवता ते हँगरला लटकून हवेत ठेवले तर त्यामधून दुर्गंध येणार नाही. टीप नंबर 2, कपड्यांचा कुबट वास घालवण्यासाठी सहज मिळणारा घरगुती पदार्थ म्हणजे लिंबू. एका बादलीभर पाण्यात 1 किंवा 2 लिंबाचा रस घाला, त्यामध्ये कपडे 10 ते 15 मिनिटे भिजवून ठेवा आणि त्यानंतर ते स्वच्छ धुवा. लिंबामध्ये आम्लधर्मीय गुणधर्म असतात, ज्यामुळे कपड्यांचा कुबट वास येत नाही. मात्र रंगीत कपड्यांवर लिंबाचा रस अप्लाय केल्यास त्याचे डाग कपड्यांवर राहू शकतात. टीप नंबर 3, आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरले जाणारे व्हिनेगर. ते व्हिनेगर पाण्यात मिक्स करा आणि त्यानंतर कपड्यांच्या त्याच ठिकाणी लावा जिथून दुर्गंध येतोय. त्यानंतर कपडे लगेचच स्वच्छ धुवून टाका. व्हिनेगरमध्ये असलेल्या काही गुणधर्मांमुळे दुर्गंध निर्माण करणारे जीवाणू नष्ट होतात. टीप नंबर 4, कपडे धुतल्यानंतर ते कपाटात ठेवताना कपाटाच्या कोपऱ्यात रुमालासारख्या एका छोट्या कपड्यात डांबर गोळी बांधून ठेवा. डांबर गोळीमध्ये काही अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, ज्यामुळे कपड्यांमधील ओलाव्यामुळे निर्माण होणारा दुर्गंध कमी होतो. तर या काही घरगुती आणि सोप्या टिप्स होत्या. याशिवाय मार्केटमध्ये काही लिक्विड डिटर्जंट्स मिळतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग टिप्ससाठी I love नगरला नक्की फॉलो करा.